शाळेत जाण्यासाठी 10 मिनिट उशीर झाल्याने वसईमधील सातिवली कुवारापाडा येथील हनुमंत विद्या मंदिर शाळेत एका 13 वर्षाच्या काजल गौड या चिमुकलीला पाठीवर बॅग घेऊन 100 उडबशा शिक्षकाने काढायला लावल्या. इतर उशीर करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील ही शिक्षा झाली, पण काजलला शाळेतून घरी परतल्यावर आरोग्याची अडचण जाणवली. पाठीवर बॅग घेऊन 100 उडबशा मारल्यामुळे तिच्या पाठीत रक्त जमा झाले होते. तिला पहिले वसईतील स्थानिक रुग्णालयात दाखवले, पण तिथे उपचार होत नसल्याने तिला जे जे हॉस्पिटलला भरती केले, पण तिथेही तिची स्थिती बिघडल्याने तिला तिसऱ्या रुग्णालयात हलवले गेले, जिथे दुर्दैवाने 14 नोव्हेंबर रोजी तिचा मृत्यू झाला. घडलेल्या प्रकारावर शाळेने हात वर केले असून जबाबदारी आता ते घेत नाहीये. हनुमंत विद्या मंदिर ही शाळा बेकायदेशीर आहे असा आरोप देखील शिवसेना प्रवक्ते धर्मेंद्र निगम यांनी केला. शाळेला फक्त 8वीपर्यंत चालवण्याची परवानगी आहे, तरीही शाळेत 9वी आणि 10वीसाठी विद्यार्थी दाखल केले जातात. काजलचा मोठा भाऊ सोनू देखील वर्ग 10वीमध्ये शिकतो. त्याचा SSC form भरण्यासाठीही अडचण येत आहे. पण आता काजलच्या घटनेवरून लोकांमध्ये रोष निर्माण झालाय. जिथे आपण आपल्या चिमुकल्यांना शिकायला पाठवतो तिथेच त्यांचे असे हाल होत असेल तर पाठवणार तरी कुठे त्यांना? काजलच्या परिवाराच्या वेदना शब्दात व्यक्त करणं देखील कठीण आहे. पण हनुमंत विद्या मंदिर शाळेतील शिक्षकांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच आता संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे.